Yes, good morning.
Good morning sir.
Yes, आपलं नाव सांगा.
माझं नाव मनीषा सुरेश काजळे, मी घोटी इगतपुरी येथून आहे.
येस, आपले ग्रेट कोच कोण आहेत?
माझे ग्रेट कोच आहेत अ, प्रियंका पिंगळे मॅडम, सुशीला बोराडे आणि मला या अ, आरोग्य फॅमिलीबद्दल माहिती दिली माझी छोटी बहीण नंदिनी कोकणी.
वॉव, तुम्ही सख्या बहीण आहे का?
हो सर, सख्या बहिणी, ती छोटी माझ्यापेक्षा.
अच्छा, ये देखो, दो बहनें एक साथ वर्कआउट करते हैं अपनी फैमिली, तो भी मालूम नहीं होता. येस मॅडम, खूप छान. आणि आपण आरोग्य फॅमिली का जॉईन केली, कशासाठी केली, आपल्याला का वाटले आरोग्य फॅमिली जॉईन करायला?
वेट लॉससाठी केली सर मी. अ, वजन खूप वाढलेलं होतं माझं, ते सिक्स्टी एट झालेलं होतं आणि मग अ, वजन वाढल्यामुळे उठताना बसताना त्रास होणं, खाली मांडी घालून जास्त वेळ बसलं की पायाला मुंग्या येणं, जे जास्त बसताच येत नव्हतं मांडी घालून असं म्हटलं तरी चालेल. मी व्यवसायाने टीचर असल्यामुळे दिवसभर उभं राहणं किंवा बसणं एवढंच काम होतं, त्याच्यामुळे खाली बसण्याची सवय जवळजवळ मोडूनच गेली होती आणि वाढलेल्या वजनामुळे खाली बसलं आणि उठलं की पायांना फार त्रास व्हायचा. मग अ, माझी बहीण ऑलरेडी जॉईंट होती आरोग्य फॅमिलीला, तिने मला याच्याबद्दल माहिती दिली की तू करून बघ म्हणून. आणि सुशीला बोराडे मॅडम, प्रियंका पिंगळे मॅडम यांनी पण मग अ, मला आग्रह केला की तुम्ही फक्त एकदा येऊन बघा. आणि आज तीन महिने झाले सर मी आरोग्य फॅमिलीमध्ये आहे आणि खूप छान अनुभव आलेला आहे मला या तीन महिन्यामध्ये.
येस, नक्कीच. आपण आरोग्य फॅमिली जॉईन केली वाढलेले वजन कमी करण्यासाठी आणि दिवसभर एक टीचर आहात. आपण कोणत्या स्कूलमध्ये टीचर आहात?
प्रायव्हेट इंग्लिश मीडियम आहे ते घोटीमध्ये, तिथे आहे सर.
ओके ओके तर टीचरचा जॉब असल्याने दिवसभर स्टँडिंग मध्ये त्यांचे जॉब असतो आणि कुठेतरी थकवा, नैराश्य आणि वाढलेल्या वजनामुळे बाकीचे जे साईड इफेक्ट असतात ते आपल्या मानवी शरीराला खूप घातक असतात. त्यांनी लक्षात घेतलं. येस मॅडम, आपण आरोग्य फॅमिली जॉईन केली त्यावेळेस आपलं वजन किती होतं?
सिक्स्टी एट होतं sir.
Yes, sixty eight K G वजन होतं आपलं. आणि आज आरोग्य फॅमिली जॉईन करून किती दिवस झाले आणि किती वजन कमी झालं आपलं?
तीन महिने झाले सर मला आरोग्य फॅमिली जॉईन करून आणि आता सध्या माझं वजन सिक्स्टी टू आहे.
ओके, सिक्स्टी टू किती कमी झाला?
अं, सहा किलो झालं सर.
सहा?
हो.
ओके, आणि आपल्यात अजून काय काय बदल झाले?
सगळ्यात महत्वाचं म्हणजे सर, सकाळी वर्कआउट केल्यामुळे दिवस जो आहे हा पूर्ण फ्रेश जातो आणि थकवा जाणवत नाही. त्याच्यानंतर अ, एकदा उठल्यानंतर आपण वर्कआउट केलं की पूर्ण दिवस जो असतो माझा, झोप येत नाही, काही नाही. नाहीतर सुरुवातीला अ, वाढलेल्या वजनामुळे थकवा येणं, म्हणजे अक्षरशः स्कूल टायमिंग जास्त असल्यामुळे कधी कधी रिसेस नंतर डायरेक्ट अक्षरशः झोप यायची मला. आता तो प्रकार एकदम बंद झालेला आहे. म्हणजे आळस यायचा की नको थांबावं असंच वाटायचं नाही, असं चला आता घरी जाऊ, खूप थकले. पण आता जेव्हा वर्कआउट करायला सुरुवात केलेली आहे अ, त्याच्यामुळे इतकं फ्रेश वाटतं की दिवस माझा कुठे निघून जातो मला कळत पण नाही.
ओके. आपल्यात जे बदल झाले याचं श्रेय आपण कोणाला द्याल?
अर्थातच सर, ऐंशी टक्के आपला सकस संतुलित आहार, वीस टक्के आपलं वर्कआउट आणि शंभर टक्के ग्रेट कोचचं मार्गदर्शन.
येस, सकस संतुलित आहार म्हणजे पूर्ण शरीराचं संतुलन ठेवणारा आहार, शरीरात जे आवश्यक आहे त्याला इंटेक करण्याचं काम आणि त्याची भर घालण्याचं काम सकस आहार करतो आणि जे एक्स्ट्रा आहे ज्याची आवश्यकता शरीरामध्ये त्याला बाहेर काढण्याचं काम टॉक्सिनद्वारे सकस संतुलित आहार करतो. मानवी जीवनासाठी खूप महत्वाचं म्हणजे संजीवनी ठरलेला आहे सकस संतुलित आहार आणि तो भविष्यात खूप महत्वाचा असणार आहे. येस मॅडम, आपण सकस संतुलित आहार किती वेळेस घेता?
सुरुवातीला एक महिना दोन वेळा घेतला सर मी, आता एकदा घेते सकाळी. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे सर, वेट लॉस होण्यापेक्षा आपण फिट राहणं हे खूप गरजेचं आहे.
ओके,
नुसतंच वेट लॉस करायचं आहे आणि फिट नाहीये मग शरीरामध्ये काहीतरी कमी होतं आणि अजून दुसरे आजार जडतात. त्याच्यापेक्षा मला असं वाटतं फिट राहणं खूप गरजेचं आहे. वेट लॉस झालाच पाहिजे हे महत्वाचं नाही, पण आपलं आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे आणि आपण दिवसभर फ्रेश राहिलो पाहिजे, फिट राहिलं पाहिजे, हे महत्वाचं आहे.
येस येस, खूप छान आणि खूप छान असं तुम्ही माहिती दिली त्याबद्दल तुमचा धन्यवाद. की सकस आहार आपण आज घेतोच, परंतु वेट लॉस होण्यापेक्षा फिटनेस खूप महत्वाचा आहे आणि आपण फिटनेसवरच आपण काम करतो. वजन कमी होणे, वजन वाढवणे हा पर्याय नसून आपल्यामध्ये जे शारीरिक बदल आहेत ते खूप महत्वाचे असते आणि एक मेडिकल फ्री आयुष्य जर जगायचं असेल आणि मिळवायचं असेल तर नक्कीच आरोग्य फॅमिली जॉईन करा.
मला ऍसिडिटीचा सुद्धा त्रास होता सर, तीन महिन्यापासून ऍसिडिटी काय माहितीच नाहीये मला.
इतरांना पण.
नाही तर सुरुवातीला मला म्हणजे जेवणाच्या व्यतिरिक्त मी पहिल्यापासून पण काही खात नाही, एकदा जेवण झालं की झालं. पण जेवण जरी अवेळी झालं माझं, अर्धा तास एक तासाचं उशिरा झालं तरी मला डायरेक्ट ऍसिडिटी व्हायची, इतकी भयंकर ऍसिडिटी व्हायची. आणि आता तीन महिन्यापासून ऍसिडिटी काय असते हेच माहित नाही मला, म्हणजे झालीच नाही तीन महिन्यात ऍसिडिटी मला.
ओके, म्हणजे त्यांचा ऍसिडिटीचा पण त्रास गेलेला आहे आणि विशेष म्हणजे स्वतः टीचर आहे, त्याच्यामुळं त्यांना काही गोष्टी लवकर अवगत झाल्या म्हणून त्यांनी आरोग्य फॅमिली जॉईन केली.
हो.
येस मॅडम, आरोग्य फॅमिलीतील महिलांना तुम्ही काय सल्ला द्याल?
महिलांना सल्ला द्यायचा विषय असा सर, मी स्वतःहूनच सांगते. आपण सुरुवातीला फक्त असं बोलतो वेळ नाही किंवा मला स्वतःलाच आठ वाजता घराच्या बाहेर पडायचं असतं. मग मी मला जेव्हा हे सगळे बोलायचे की तू वर्कआउट जॉईन कर, वर्कआउट जॉईन कर, तर मला असं वाटायचं की नाही पॉसिबलच नाहीये ना, साडेपाच ते साडेसहा जर मी वर्कआउट केलं तर मी घरामधले कामं आवरू कधी, आणि आठ वाजता मला जर घर सोडायचंय तर माझं पॉसिबलच नाही पुढच्या एक दीड तासामध्ये बाकीचे सगळे कामं आवरणं. पण जेव्हा आपण कुठून आतून मनाची तयारी करतो की नाही मला करायचंच आहे, तर सर्व गोष्टी होतात, आपोआप आपण वेळ पण काढतो. आणि स्वतःसाठी आजच्या याच्यामध्ये मी तर म्हणते महिलांनी स्वतःसाठी वेळ देणं खूप गरजेचं आहे, कारण तुम्ही पूर्ण घरासाठी करतात, पण जेव्हा तुम्ही कधी आजारी पडाल आणि घरामध्ये जागेवर पडाल तर तुमचं कोणीच काही करणार नाही.
तुम्ही सगळ्यांचं करता, पण जेव्हा तुम्ही जागेवर पडणार ना तेव्हा तुमचं कोणीच काही करणार नाही. त्याच्यामुळे महिलांनी स्वतःच्या आरोग्याची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी स्वतः एक तास, स्वतःला एक तास, पूर्ण चोवीस तासामध्ये एक तास काहीच अवघड नाही. ठरवलं की होतं. कारण मी स्वतःहून सांगते, मी ठरवलं मला करायचे, तीन महिन्यापासून मी करते, होतं. एक तास अगोदर थोडं अगोदर उठावं लागतं, थोडेसे कामं अगोदर करून घेते, साडेपाचला परत वर्कआउट जॉईन करून साडेसहा नंतर राहिलेली कामं करून मी आठ वाजता घराच्या बाहेर पडते. होतं, ठरवलं की सगळं होतं सर. त्याच्यामुळे महिलांनी ठरवावं आणि स्वतःसाठी एक तास अवश्य द्यावं.
येस, खूप छान सल्ला दिला. आणि महिलांसाठी सल्ला कसा असावा हे जर खरंच ऐकायचं ठरलं तर नक्कीच यांचा एक्सपिरियन्स ऐकावा. आणि काजळे मॅडमने जे सांगितले की पूर्ण परिवारासाठी तुम्ही करता धावपळ आणि परिवारासाठी.
हो, शंभर टक्के सर. पण जेव्हा तुम्ही जागेवर पडणार ना, तेव्हा तुमचं कोणीच करणार नाही.
येस, ज्यावेळेस तुमचा प्रॉब्लेम होतो स्वतःचा त्यावेळेस तुमची धावपळ तुमच्यासाठी कोणी करणार नाही आणि अक्षरशः लोक कंटाळून जातात घरातले सुद्धा, कोणाच्या घरात जायचो.
हो, कारण फक्त महिलांमध्येच तर ती पावर असते की ती सगळ्यांचं करू शकते. तिच्या समोर कितीही अडचणी आल्या, काहीही आल्या तरी सगळ्या संकटांवर मात करू शकते. हे फक्त ही एक महिलाच करू शकते. पण जेव्हा पुरुषावर ही वेळ येईल की समजा एखादी महिला जागेवर पडली आणि त्या पुरुषाला, मी सगळ्याच पुरुषांबद्दल नाही बोलत आहे, काही अपवाद पण असतील, पण बहुतेक तुम्ही बघा आपल्या समाजामध्ये जेव्हा एक स्त्री जागेवर पडते ना तेव्हा तिचं कोणीच काही करत नाही. पण जेव्हा एखादा पुरुष जागेवर पडतो तेव्हा ती महिला, त्याची बायको असू दे किंवा त्याची आई असू दे, सर्व सर्व करतात. पण खूप कमी असे लोक आहेत की जे आयुष्यभर, म्हणजे समजा आपली बायको जागेवर पडली पण तर ती तिचं करते. हे असं नाही की मी माझ्या घरातला प्रॉब्लेम सांगते, तसा विषय नाहीये. पण असं खूप समाजामध्ये आपण बघतो की जेव्हा एखादा पुरुषावर काही संकट येतं किंवा त्याला काही आजार लागतो तर ती महिला त्याला पूर्णपणे त्यातून बाहेर काढण्यासाठी त्याच्या मागे खंबीरपणे उभी असते. पण समाजामध्ये असे काही पुरुष आहेत की महिला जर आजारी पडली, मी स्वतः अनुभव असे बघितलेले की ते उचलतात आणि माहेरी नेऊन टाकतात बायकोला की ह्या बाबा तुमची मुलगी तुम्ही करा. मग त्याच्यापेक्षा आपणच स्वतः आपली काळजी घ्या, आपणच स्वतः आपल्या आरोग्याकडे लक्ष द्या आणि फिट राहा, कोणावर अवलंबून राहू नका.
बघा, बाकीच्यांना बोलायला काही चान्सच ठेवला नाही. स्पष्ट आणि योग्य बोलणं जे आहे की महिला आजारी पडली, बायको आजारी पडली की सरळ माहेरचा रस्ता. आणि खरंच अशा व्यक्तिमत्वाचे विचार जर सर्वांनी ऐकले असेल मनापासून तर फक्त न बोलता तुमचा आवाज नाही तर क्लॅपिंग केलं तर खूप चांगलं वाटेल की असे विचार पाहिजे. भवर सर, ओ भवर सर, चेक बाद में लेने का, पहले क्लैपिंग करने का, ये ऐसा रहता है.
ठीक आहे, म्हणजे आपण बघू शकता की काजळे मॅडम आपण जे अं, कोणामध्ये काय गुण असतात आणि कोणामध्ये काय समजदारी असते यापैकी एक ज्वलंत उदाहरण म्हणजे काजळे मॅडम आहे. आणि त्यांनी जे महिलांबद्दल जे मत व्यक्त केलं खूप छान आणि खूप छान सल्ला दिला यांच्यासाठी. अजून पण समजून घ्या की एक महिला, आणि तुम्ही जे सांगितलं की बायको आजारी पडली, ती स्त्री जर आजारी पडली तर सरळ तिला माहेरला नेऊन सोडतात, सांगायला हरकत नाही. त्यापैकी मी एक आहे. खरंच माझी मिसेस आजारी पडले रे पडले की मी लगेच तिला माहेरी सोडायचं आणि वरून सांगायला हरकत नाही, आपल्याला काही नाही, आपण जे केलं ते कबूल केलं पाहिजे. मी तिला सोडायचो पण, आणि रोज रात्री तिकडनं तिला भेटायला निमित्त निमित्तानं जायचो, तिकडून खाऊन पिऊन मस्तपैकी जेवण करून निघायचो. आणि माझी बायको आजारी असली तरी तिचे जास्त पुढं पुढं करण्यापेक्षा ते सासवडीची माझ्या जास्त पुढं करायची. त्यांना वाटायचं जावई चांगला भारदार आहे, वजनदार आहे आणि चांगला तब्येतशीर याला खाऊ घातलं पाहिजे. म्हणजे वजनाला कधी त्यांनी मेंटेन मला होऊन नाही दिलं. हा, ही खरी गोष्ट हा. म्हणजे कधी तुम्ही आमच्या मॅडमला कोणी भेटलं तर विचारू शकता की आजारी पडल्या का तिकडे आणि क्लिअर झाल्या का इकडे, परत तेच ती स्पर्धा चालायची आमची. आता कुठंतरी एवढ्या मी सात आठ वर्षात थोडस सामाजिक दृष्टिकोनातून बदललेले स्वतःला. का हॉस्पिटलला जरी ऍडमिट केलं तर मी स्वतः करतो. कोरोना काळात ऍडमिट केलं पाच दिवस मी स्वतः राहिलो जवळ, मी कोणाच्या संपर्कात गेलो नाही. आणि मला सगळ्यांना वाटायचं का तिला कोरोना झाला असेल किंवा मला पण होऊ शकतो, तरी मी टेन्शन कधी घेतलं नाही. मी पाच दिवस हॉस्पिटलमध्ये बसून राहिलो आणि आता पण तसंच करतो, असं काही नाही. पण त्यावेळेस दिवस तसे होते. आणि जसं काजळे मॅडमने सांगितलं तसं आपण त्यातले आहे, कोण आहे मला माहित नाही पण मी कबूल करतो मी त्यातला आहे. तर खूप खूप छान सल्ला दिला. आणि विशेषतः महिला भगिनींसाठी की सकस आहार घेणं का गरजेचं आहे आणि बॉडीला वजन कमी करणं किंवा वजन वाढवणं हा पर्याय नसून आपल्याला फिटनेस खूप महत्वाचा आहे, कारण फिटनेस तुम्हाला टिकवतो, फिटनेस तुम्हाला आजारांपासून अं, बाहेर काढू शकतो. Thank you Kajale madam, खूप खूप धन्यवाद. आणि एक चांगला सल्ला दिला आणि एक चांगला सल्ला असा की आतापर्यंत असं कोणीच बोललेलं नाही, तर त्याबद्दल आपल्या सिस्टीम तर्फे तुम्हाला तुमच्या कोच थ्रू एक एनर्जी ड्रिंक खरंच पाठवलं जाईल. आणि जर चांगला सल्ला आम्हाला पटला तर आम्ही त्यांच्यासाठी काहीतरी करण्याची आमची पात्रता असते. आणि हे कुठलं आमिष नाही, काहीच नाही, फक्त तुम्ही छान बोललात आणि छान वर्कआउट तर केलंच केलं, पण स्त्रियांना चांगला सल्ला दिला का स्त्रिया किती महत्वाच्या घरामध्ये. आणि ज्यांना ज्यांना स्त्रियांना सपोर्ट नसेल घरामध्ये किंवा त्यांचे मिस्टर मध्ये कशाला सकस आहार घेते, काय गरज आहे तुला सकस आहाराची, तुझ्यात काय कमी आहे, कमी आहे बाबा, खूप कमी आहे, ती बाई तुला सांगत नाही, ती बाई तुम्हाला बोलत नाही, तिच्या मनातले प्रश्न सांगत नाही, कारण तिला वाटतं आपण जर सांगितलं तर आपलं घर थांबून जातं, आपल्या घरातले थांबून जातात. आणि म्हणून सगळ्यांनी लक्षात ठेवा, शक्यतो ज्या लेडीज असतील त्यांनी लक्षात ठेवा का हक्काने तुमच्यासाठी सकस आहार मागून घ्या, बाकी काहीच मागू नका. सोनं तर अजिबात मागू नका, सोनं नवरा तुम्हाला भेटणार सुद्धा नाही महिनाभर जर सोनं मागितलं, कारण एक लाख रुपये प्लस तोळा आहे आणि अक्षरशः नवरा आहे ना डायरेक्ट त्याचा जीव गोळा होऊन जाईल तुम्ही जर सोनं मागितलं. सोनं नका मागू, तोळा नका मागू, नाही तर होईल गोळा आणि होईल तुमची पळापळा, असं नको व्हायला. ते तोळा मागू नका, फक्त सकस आहाराचं एक किट मागा मागा बाबा, ते लागेल, कारण तुमचा फिटनेस त्याच्यामध्ये. आमचा फायदा तुमच्या सकस आहारामध्ये पाच हजार तुम्ही खर्च केले म्हणजे आम्हाला अडीच हजार भेटणार असा अजिबात नाही. हा हा गैरसमज कधी, कारण आमचा आम्हाला तुमच्या पाचची गरज नाही, पाचशेची गरज नाही, पाच रुपयाची गरज नाही. आमचं मिशनच वेगळं आहे आणि आमचं मिशन भविष्याचा दृष्टिकोन खूप मोठा आहे आमचा याच्यामध्ये, त्याच्यामुळे हे काहीच नाही. तर काजळे मॅडम तुम्ही खूप छान सल्ला दिला, त्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद. Thank you.
अजून एक गोष्ट सर, की माझ्या लग्नाला अठरा वर्ष झाले.
Yes.
या अठरा वर्षामध्ये मी कधीही आजारी पडलेली असेल तर माझ्या नवऱ्याने काही मला माहेरी पाठवलेलं नाहीये. त्यांचा इगो आठवायचं उगीच.
नाही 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 मी माझं वैयक्तिक सांगितलं.
नाही नाही, मी सांगितलं, मी समाजामध्ये ती परिस्थिती बघितली म्हणून स्त्रियांसमोर ती परिस्थिती मांडली की अजून पण तुम्ही जाग्या व्हा, स्वतःसाठी वेळ द्या, एवढंच माझं म्हणणं होतं. नाहीतर काय की
नाही, आणि दृष्टिकोन असा होता, काजळे मॅडम दृष्टिकोन असा होता का मी माझ्या ऑफिसकडे तिकडे जायला लागलो का रस्त्यातच सासरवाडी लागायची तीन किलोमीटरला, त्याच्यात माझा काही दोष नव्हता. आणि आज सकाळी मॉर्निंग वॉकला गेलो, समजा तीन किलोमीटर जर गेलो कम्प्लीट, तर माझ्या सासूरवाडीच्या तिथपर्यंतच जातो मी, त्याच्यामुळे ते काही लांब नाही मला. मग आता ते जवळ असताना त्यांचं जास्त, त्यांना पण जास्त पुळकायचं का नाही, आणून सोडा तिला इकडे, मग ओके. तिचं नाव चिव होतं, त्याच्यामुळे लगेच चिव चिव करत तिकडे सोडून द्यायचं आपण, कावळ्याला काही काम आहे असं. तर मला ते बरं वाटायचं. आणि घरी कोणी नव्हतं, आई वडील वगैरे राहत नव्हते कोणी, त्याच्यामुळे अं, सोडून द्यायचो. पण बरं आहे, तुम्ही चांगला सल्ला दिला माझ्यासाठी, तर आम्ही थोडं सुधर सुधारलोय त्याच्यामध्ये, पण बाकीच्यांनी पण स्वतःला बदललं पाहिजे आणि सकस आहार आपल्या अर्धांगीला घेऊन दिला पाहिजे, कारण ती तुमच्यासाठी आलेली, तुमच्या परिवारासाठी आलेली, तुमचा परिवार सांभाळण्यासाठी, तुमच्या परिवाराच्या प्रत्येक व्यक्तीची. एक वेळेस तुम्हाला तुमच्या आई वडिलांचं काही माहित राहणार नाही, त्यांना काय लागतं रोज ते तुमच्या बायकोला माहित राहत, हे लक्षात घ्या. म्हणून कधी पण लक्षात ठेवा का ती म्हातारपणाची काठी आहे, लक्षात ठेवा. हा शब्द जर तुम्हाला लक्षात आला असेल तर नक्कीच वेडेपणा सोडा आणि बायकोची काळजी घ्या. येस, thank you, खूप खूप धन्यवाद.
Thank you sir. मला आज तुम्ही वर्कआउट करण्याची संधी दिली त्याबद्दल पूर्ण सिस्टीमचे, कोचचे आणि साऊंड सिस्टीमवाले आणि ज्यांनी प्रोत्साहन दिलं त्यांच्या सगळ्यांचेच मी खूप आभार मानते. Thank you so much.
Yes, thank you.